सगळेजण इकडे बघा. आपल्या कवितेचं नाव काय? चंद्रावरची शाळा. आता आपली दररोज शाळा कुठे भरते? इथं पृथ्वीवर, आहे की नाही? मग आता चंद्रावरची शाळा कशी असेल? मग चंद्रावरची शाळेत काय असेल? तिथं ब्लॅक बोर्ड असेल का? खडू असेल का? टिफिन बॅग असेल का? स्कूल बॅग असेल का? पाणी पिण्यासाठी कुठं असेल? मग चंद्रावरची शाळा कशी असेल ते आपण या कवितेमध्ये पाहायचं आहे. आपल्या कवितेचं नाव काय? चंद्रावरची शाळा. आणि या कवितेच्या कवयित्री कोण आहेत? चारुता पेंढरकर. कविता लिहिणारी कोण असते? कवयित्री. आणि कविता लिहिणारा कोण असतो? कवी. ओके, बघा मग आता आपण पाहायची चंद्रावरची शाळा. ओके, पाहाय पाहूया आपण. हा बघा, एकविसाव्या शतकात भरेल चंद्रावरती शाळा. बघा काय म्हणतात ते, एकविसाव्या शतकात भरेल. कुठे भरेल शाळा? चंद्रावरती. चंद्र कुठं आहे? जमिनीत. आहे की नाही बाळांनो? कुठं आहे चंद्र? आकाशात. मग कवयित्री चारुता पेंढरकर काय म्हणतात? एकविसाव्या शतकात भरेल चंद्रावरती शाळा. कुठे भरेल शाळा? चंद्रावरती. बघा, चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. तांदडांग तांदडांग नाचा आता. तिथं खडू पण नाही फळा पण नाही, मग शिकवायचं कसं? आहे की नाही बाळांनो? चंद्रावरच्या शाळेत खडू असेल का? चंद्रावरच्या शाळेत फळा असेल का? नसेल. एकविसाव्या शतकात भरेल शाळा कुठे? चंद्रावरती. चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. म्हणजे चंद्रावरच्या शाळेत तुम्हाला खडू आहे का शिक्षकांना शिकवण्यासाठी? नाही. तिथे फळा आहे का शिकवण्यासाठी? नाही. पुढे पाहता, छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. का मांजर, कुत्री? शाळेत कोण जाणार आहे? मुले. कशातून? छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. यान म्हणजे काय? अवकाश यान. यान म्हणजे काय? अवकाश यान. चला, यान म्हणजे काय कोण सांगतंय? यान तुमच्या बुक मध्ये पण एक शब्द आहे.
अवकाशात.
मी हा,
अवकाशातून प्रवास करणारे सुसज्ज वाहन.
अवकाशातून प्रवास करणारे सुसज्ज वाहन, त्याला काय म्हणायचं? यान. काय म्हणायचं? यान. छोट्या छोट्या यानातून, छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. कशातून जातील? छोट्या छोट्या यानातून. कुठे जातील? समुद्रात पाणी प्यायला, आहे की नाही? कुठे जातील? शाळेत. शाळा कुठे आहे? चंद्र कुठे आहे? पत्र्यावर. कुठे आहे? आकाशात.
छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले, बटन दाबता शाळेचे दार होईल खुले. बटन दाबले की शाळेचे दार उघडणार आहे. खुलं होणार आहे म्हणजे काय? उघडणार आहे. काय दाबल्यावरती? बटन. बघा, बटन दाबता शाळेचे दार होईल खुले. बटन दाबले की शाळेचे दार काय होणार आहे? खुलं होणार आहे. म्हणजे ते काय होणार आहे? उघडणार आहे. बोला की.
व्हिडिओ शूटिंग चालू.
हा, असं हा
सहावीच्या मुलींना फक्त बोलवलंय त्यांनी.
बोलवलंय का? सोडतो पाच मिनिटाला. बस बस खाली सोडतो पाच सहा मिनिटाला. पुढे बघा आता. हा, सोडतो. छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले, बटन दाबता शाळेचे दार होईल खुले. पुढे बघा, दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती. आता आपण स्कूलमध्ये येताना पाठीवर दप्तर आणतो का नाही, बॅग आणतो का नाही? पण आपली शाळा जेव्हा तुम्ही चंद्रावर शिकायला जाल तेव्हा दप्तर असेल का? नसेल. का दप्तर घेऊन जा चंद्रावर? चला आता मी बॅग घेतो, टिफिन बॅग टाकतो, जातो चंद्रावर जेवायला. आहे का? नाही. या कवितेमध्ये कल्पना केली. काय केले? कल्पना. बघा, दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती, ऑक्सिजन सिलेंडरच न्यावा लागेल वरती. बघा, पाठीवर तुम्हाला काय घेऊन जावं लागेल? ऑक्सिजन आणि सिलेंडर. कारण की चंद्रावर गेले की तुम्हाला कशाची गरज असते? ऑक्सिजनची. मग पाठीवर तुम्ही काय घेऊन जावे तुम्हाला? ऑक्सिजन आणि सिलेंडर. भाजी पोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. कटकट म्हणजे काय? चिंता. भाजी पोळीच्या डब्याची तुम्हाला चिंता राहील का? भाजी पोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पट पट. एकच गोळी खायची, संपलं जेवण झालं तुमचं. भाजी पोळीच्या डब्याची कटकट आहे का? नाही. एक गोळी खायची आणि एक गोळी खाल्ली की तुम्हाला जेवणाची चिंता पण नाही राहणार. ओके, पुढे बघा, पीटीचा तास कसा होतो ते पहाल, एक उडी मारतात तसेच तरंगत राहाल. पीटीचा तास म्हणजे शारीरिक व्यायाम, जो आपण मैदानावरती खेळतो, व्यायाम करतो. पीटीचा तास कसा होतो ते पहाल, एक उडी मारतात तसेच तरंगत राहाल. कारण चंद्रावर गेले की आपण असं केलं की हवेत असंच राहतं. मग समजा तुम्ही कबड्डी खेळाला, कबड्डी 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 असा गेला की तू चंद्रावर असाच राहणार. कारण की तिथं चंद्रावर काय होतंय?
नसते. करेक्ट आहे की नाही? पुढे बघा आता, दाबायची बटणे एवढाच फक्त अभ्यास, चंद्रावरती पोहोचला की झालातच पास. फक्त बटणे दाबायची, अभ्यास करायचा का? बटन दाबला की झाला पास. थोबाड्या तू अभ्यास करू किंवा न कर, आहे की नाही? बघा पुढे, अशी असेल भारी चंद्रावरची शाळा, चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्याशीच खेळा. अशी या प्रकारे कवीच्या कवयित्रीच्या कल्पनेतली ही चंद्रावरची शाळा असेल. आणि चंद्रावरच्या शाळेत फक्त कशाची खेळा? चांदण्यांशीच खेळा. कशाशी खेळा? चांदण्यांशीच खेळा. आपल्या कवितेचं नाव काय होतं बाळांनो?
चंद्रावरची शाळा.
कवितेचे कवयित्री कोण होत्या?
चारुता पेंढारकर.
कोण होत्या?
चारुता पेंढारकर.
चारुता पेंढारकर. समजली कविता तुम्हाला? ही कविता आपण पुन्हा रिपीट करणार आहोत. ओके? हां, तुम्हाला नाही समजली मला पाहिजे तशी. ओके, जावा मुली तुम्ही बाळांनो.